श्री स्वामी समर्थ. देवाला आपल्याकडून काय हवं आहे आणि काय तो आपल्यासाठी काय प्रेम करतो आपल्याला समजावे म्हणून हा संदेश त्याने पाठवलेला आहे. हा संदेश ऐकून तुम्ही घाबरू नका का किंवा गोंधळ जाऊ नका. सत्य आहे आणि तेच तुम्हाला ऐकची ऐकायची गरज आहे. देवाची इच्छा आहे की तुम्ही हे जाणून घ्यावे की त्याचे तुमच्यावर प्रेम आहे आणि तो तुम्हाला मदत करू इच्छित. जर कोणी तुमच्यासाठी काही चांगले करत असेल तर त्यांना सांगा की त्यांनी तुमच्याशी कसे वागणे किती अर्थपूर्ण आहे, कारण ते इतरांबद्दल तसेच स्वतःबद्दल त्यांची दयालुपणा दर्शवतो. त्याला तुमच्या दिला चांगल्या गोष्टीमुळे तुमचा मित्र वत्सा आहे, वाईटमुळे नाही. तो तुमच्यावर प्रेम करतो म्हणून तुम्ही जे काही बनू शकता ते बनस त्याला मदत करण्याशी आहे. मला तुमच्याशी देवाबद्दल बोलायचे आहे. मी तुम्हाला सांगू शकते की तो अस्तित्वात आहे आणि तो तुमच्यावर प्रेम करतो आणि तो तुमच्या आयुष्याला कसा आशीर्वाद देऊ इच्छितो याबद्दल मला बोलायचे आहे. मला माहीत आहे की असे काही लोक आहेत की ते ऐकून नाराज होतील, परंतु मला विश्वास आहे की महत्त्वाचे आहे, म्हणून कृपया या संदेशाद्वारे माझ्याशी कनेक्ट व्हा. देव त्याच्या वचनात म्हणतो की आपण नेहमी त्याचा चेहरा शोधला पाहिजे. आपण त्याचे ऐकस आणि त्याच्या सस आपले अंतःकरण तयार आहे पाहिजे. तेव्हा आपण हे करतो तेव्हा तो त्याच्या वचनाद्वारे त्या आणि त्यांच्या इतर संदेशाद्वारे आपल्यास बोलतो. जेव्हा आपण देवाचा आवाज ऐकतो तेव्हा तो आपल्या जीवनातील प्रत्येक घटनेस आपल्याला मार्गदर्शन करेल. हे आपल्याला लोकांशी कसे वागावे, कुठे आणि केव्हा सेवा करावी, त्यांच्याकडे आपल्याचा कोणता नोकर किंवा करिअर आहे आणि बरेच काही दर्शवते. तुम्ही एकटे नाही. बरेच लोकांना वाटते की ते एकटे आहेत, परंतु ते तसे नाही. त्यांचे मित्र, कुटुंब आणि शेजारी आहेत जे त्यांच्यावर प्रेम करतात. त्यांचा एक समुदाय आहे जो त्यांची काळजी घेतो आणि त्यांच्या आनंदी राहतो. देव देवाला तुम्ही तुमची काळजी आहे. तो तुमच्यावर इतके प्रेम करतो की असे सुंदर सुंदर संदेश तो तुमच्यासाठी पाठवत असतो.